नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये मुक्ताने मारलेल्या मास्टर स्ट्रोकमुळे ही सावनी पुन्हा एकदा तोंडघशी पडलेली आहे. तिचे सगळे मनसुबे धुळीस मिळालेले आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्ही तर पाहिलंच असेल की सावनी ही मुक्ता आणि सागरचं लग्न मोडण्यासाठी मंडपात आलेली असते आणि ती मुक्ताला खूप काही खोटं सांगते, तिचे कान भरते. सागर हा किती वाईट माणूस आहे हे तिला पटवून देण्याचं काम करते, जेणेकरून तिने हे लग्न मोडावं. आणि तिचं हे सगळं ऐकून मुक्ता ही तिथून लग्न न करण्याचा निर्णय घेऊन निघून जाते. यानंतर तिचे आईवडीलही तिला बोलतात की तू काय आम्हाला वजं झालेली नाहीये, आम्ही तुला सांभाळू शकतो. आणि सायलीसुद्धा तिला बोलते की कुठलाही निर्णय घेण्याआधी सईचा विचार कर. यानंतर मग मुक्ता सायलीला बोलते की माझा निर्णय आधीच झालेला आहे. आणि ते दुसरीकडे सागरने आधीच गैरसमज करून घेतलेला होता की आता मुक्ता लग्न करणारच नाही, परंतु मुक्ता बाहेर येऊन सांगते की हे लग्न मी करणार आहे. ती सगळ्यांना सांगते की लग्न मोडल्याचं मी नाटक केलं होतं. ही सावनी लग्न मोडण्याच्या तयारीतच आली होती आणि तिला घरी पाठवण्यासाठी मी हे सगळं नाटक केलं, नाहीतर ती इथून गेलीच नसती. आता तिला वाटलं असेल हे लग्न मोडलं, परंतु मी हे लग्न करणार आहे. आणि यानंतर मग या दोघांचं लग्न लागताना आपल्याला दिसतंय.